अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आपण बोलणार आहोत अशा काही खास गोष्टीबद्दल ज्या आपल्या आयुष्यातून गरिबी कायमची दूर करू शकतात आणि घरात सुख समाधान आणू शकतात. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, या सर्व उपायासोबतच प्रामाणिकपणे कष्ट करणे पण खूप आवश्यक आहे. कारण स्वामी समर्थ नेहमी म्हणतात की प्रयत्न करणाऱ्याला मी कधीच सोडत नाही. कधी कधी काय ना वाटते ना आपल्याला, कितीही कष्ट केलं तरी पैसा टिकत नाही. घरात काही ना काही खर्च येतोच. घर म्हटलं की खर्च येतोच आणि मनात चिंता वाढते. तेव्हा मनात एकच विचार येतो की आता देवच काहीतरी चमत्कार करावा. पण खरी गोष्ट अशी आहे की देव नेहमी मदत करतो, फक्त आपल्या आपण त्यांचं नाव घेऊन श्रद्धा ठेवली पाहिजे आणि आपलं काम प्रामाणिकपणे केलं पाहिजे. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, भक्तांनो श्रद्धा ठेवा आणि नाम घ्या, बाकी सगळं मी पाहतो. पण महाराजांनी हेही सांगितलं आहे की जो कष्ट करतो त्याला मीच फल देतो. म्हणून नाम घ्या पण हात थांबवू नका. सकाळी उठताच पहिलं काम म्हणजे स्वामीचं नाव घ्या. डोळे उघडताच म्हणा जय जय स्वामी समर्थ. हे तीन शब्द म्हणजे महाराजांचा आशीर्वाद. ज्यांच्या घरात हे नाव रोज उच्चारलं जातं त्या घरात कधीही कमी कशाचीही कमी पडत नाही. दर सकाळी आणि संध्याकाळी स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावा. तुपाचा दिवा लावा किंवा तेलाचा लावा. शक्यतो गुरुवारी तुपाचा दिवा लावा आणि तिळाच्या तेलाचा दिवा शनिवारी लावा. दिवा म्हणजे प्रकाश आणि तो प्रकाश म्हणजे स्वामीचं संरक्षण. दिवा दिवा म्हणजे प्रकाश आणि तो प्रकाश म्हणजे स्वामीचं संरक्षण. दिवा लावलात की घरातल्या अंधारावर प्रकाश पडतो आणि लक्ष्मी येते. घर नेहमी स्वच्छ ठेवा. देवघर, दार, अंगण हे रोज झाडा पुसा आणि ते नेहमी स्वच्छ ठेवा. सुशोभित असलं तिथेच लक्ष्मी वास करते. स्वामी म्हणतात जिथे स्वच्छता तिथे मी आहे आणि स्वच्छतेत लक्ष्मी राहते आणि लक्ष्मी म्हणजेच समृद्धी. दररोज पहिली पोळी गाईला द्या आणि दुसरी कुत्र्याला द्या. गाई म्हणजे लक्ष्मी आणि कुत्रा म्हणजे भैरव. ही सेवा स्वामींना फार प्रिय आहे. ही छोटी कृती पण मोठं पुण्य देते. संध्याकाळी दाराजवळ छोटं तांबं ठेवा, त्यात पाणी भरा आणि छोटा दिवा लावा. हे केल्याने घरातील वाईट ऊर्जा बाहेर पडते आणि घरात कोणतीही नकारात्मक ऊर्जा प्रवास प्रवेश करत नाही. त्या तांब्यातील पाणीद्वारे ती तिथे शोषून घेतल्या जाते. म्हणून दाराजवळ एक तांबं भरून नेहमी पाणी ठेवा. स्वामीचं संरक्षण वाढतं. आणि गुरुवारी एखाद्या भुकेल्याला अन्न द्या. स्वामी म्हणतात भुकेल्याला जेवू घातलं म्हणजे मलाच घातलं. त्या क्षणी स्वामी तुमच्या घरात येतात आणि तुमचं पोट कधीच रिकामं राहत नाही. रोज काही वेळ तरी स्वामीचं नाव घ्या. मनापासून म्हणा जय जय स्वामी समर्थ. हे नाम घेतलं की मन शांत होतं, संकट दूर होतात आणि घरात समाधान येतं.
एक माळ जप करा स्वामीची किंवा अकरा माळी जप करा. तुम्हाला जेवढे शक्य असेल तेवढे वेळ करा, पण नामस्मरण दिवसभर दिवसभरामध्ये तुम्ही काम करताना कुठेही करू शकता, पण त्याचसोबत मेहनत करायची, सोडायचं नाही. स्वामीचं नाम घेत बसलो आणि काही कामच नाही केलं तर हे योग्य नाही ना. स्वामी म्हणतात मी त्यालाच मदत करतो जो स्वतः प्रयत्न करतो. म्हणून रोज प्रामाणिकपणे काम करा, आपलं काम करा, चांगलं करा, मेहनतीने करा आणि त्यांचं फल स्वामीवर सोडा. ते नक्की योग्य वेळी योग्य आशीर्वाद देतील. घरात तुळस ठेवा आणि दर संध्याकाळी तुळशीपुढे दिवा लावा. जिथे तुळस असते तिथे लक्ष्मी आणि जिथे लक्ष्मी असते तिथे स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद असतो. पैसा आणि नाणी स्वच्छ ठेवा, फाटके पैसे फेकू नका. स्वामीचं नाव घेत ठेवलेला पैसा नेहमी वाढतो. देवाचं नाव देवाचं नाव घेतलेला पैसा कधीही कमी होत नाही. नेहमी चांगलं बोला, चांगला करा. नेहमी चांगलं बोला, चांगलं करा, दुसऱ्याला मदत करा. स्वामी म्हणतात जो दुसऱ्याला मदत करतो त्यांच्यासोबत मी असतो. दान करा, प्रेमाने वागा, कारण देणारा हात वर राहतो आणि वरचा हात म्हणजे आशीर्वादाचा हात. या सगळ्या गोष्टी रोज करा, श्रद्धेने करा आणि मेहनत सोडू नका. स्वामी समर्थ महाराजांची कृपा झाली की गरिबी कायमची संपते, आयुष्यात सुख, समाधान आणि शांती नांदते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेहमी आपला विचार सकारात्मक ठेवा, कारण स्वामी समर्थ नेहमी सांगतात की मनात जर श्रद्धा आणि संयम असेल तर काहीही अशक्य नाही. म्हणून तुम्ही या गोष्टी श्रद्धेने आणि प्रेमाने केल्या आणि त्यासोबतच प्रामाणिक कष्ट घेतले तर नक्कीच तुमच्या घरातून गरिबी कायमची निघून जाईल आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्या प्रत्येक कामात असेल. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ही तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा.